पंचाननदनोद्भूतान पंचाक्षरमनोपमान पंचस्तोत्रकृतो वंदे पंचाचार्यान जगद्गुरु. पूज्य गुरुಗಳನ್ನ ಧ್ಯಾನಿಸಿ ಆದಿ ಜಗದ್ಗುರು ರೇಣುಕಾಚಾರ್ಯ ಭಗವತ್ಪಾದ. ಕನ್ನಡದಾಗ ಮಾತಾಡ್ಲಿ, ಮರಾಠಿ? त्या सुक्षेत्राच्या ठिकाणी आपला पदयात्रा आ या वर्षी प्रारंभ झालेले नाहीये. पदयात्रा किती वर्ष झाले माहितीये का? बारा वर्षापासून हे पदयात्रा प्रारंभ झालेले आहे. तर हे पदयात्रा प्रारंभ करणारे कोण आहे म्हटलं तर सिद्धेश्वरप्पा सुंकणीकर यांच्याकडून पदयात्रा सुरू आहे. तर आज बारा वर्षाच्या तप म्हणून आज या ठिकाणी दुसरा एक पर्व म्हणून या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. आता इथून दिंडी कुठे निघणार आहे? कोल्हानपाकू, म्हणजे आंध्रा म्हणून प्रसिद्ध असलेले हे भूमी, या भूमीचा निवड कोण केले म्हटलं तर रेणुक भगवत्पाद लिंगोद्भव होऊन या तेलंगणा आंध्रामध्ये भयानक मोठा प्रचार आणि प्रसार काही सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग, चार युग युग युगे युगे प्रचार महाराजांनी त्या ठिकाणी केलेले आहेत. त्या मूलस्थानी तुम्ही आज पदयात्रा निघालेले आहात. तर तुमच्या जाणार आहे, तुम्ही चलत जाणार आहे. त्याकरता तुमच्यासाठी जे तळमळ करतो त्यांनाही सुद्धा त्यांच्या पुण्य अर्धा त्यांना जातो. म्हणून या ठिकाणी मी त्या महादेवाच्या रूपात असलेले रेणुक भगवत्पाद जगद्गुरूंना मी सांगतो, आम्ही चाललेले पुण्य सुद्धा तुम्हालाच लागू दे, मला काही गरज नाही. लक्षात आलं का? तर वेळाच्या अभावी मला लातूरला जायचं होतं. मल्लिकार्जुन मलकापूरकर त्यांनी फार अत्यंत तळमळ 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 असलेली व्यक्ती आहे. तर या ठिकाणी बरेचसे दिंडी तिकडी चाललेत आणि मन्मस्वामीला बी सुद्धा दिंडी चालत असते. त्यावेळेला गडगेकर महाराजांनी मला म्हटलं, आमच्या सोबत चला, आमच्या सोबत चला.
मी म्हटलं तुमच्या सोबत मी चलणार नाही, दिंडी काढायचा असला तर स्वतंत्र दिंडी काढतो, स्वतंत्र जातो असं म्हणून मी स्वतंत्र दिंडी काढलो. नो टेन्शन, नो प्रॉब्लेम. त्या ठिकाणी स्वतंत्र मठाच्या बांधकाम झालेले आहेत, स्वतंत्र दिंडी काढलेली आहे, स्वतंत्र आपला परिवार आहे. त्याप्रमाणे सुंकणी या नगरी सुद्धा स्वतंत्र दिंडी, स्वतंत्र परिवार सगळे मिळून या ठिकाणी तुमचा शोभायात्रा या ठिकाणी प्रारंभ होणार आहे. फार आनंद वाटला. आ, या मंगलमय प्रसंगी अनेक भाविक भक्त, ज्या ठिकाणी सुविधा आहे त्या ठिकाणी पळणं काही मोठी गोष्ट नाही. ज्या ठिकाणी सुविधा कमी राहते त्या ठिकाणी दिंडीमध्ये गेलं तर तुम्हाला जास्त पुण्य लागते. लक्षात आलं? सुविधा घरामध्ये बी आहे, मस्त खायला मिळते, मस्त राहायला मिळते, मस्त छत आहे, सगळं आहे. सुविधा बघून कधी पळू नये. पूर्वी पूर्वी आम्ही दिंडी काढलो होतो, परंतु त्या ठिकाणी पहिला सुविधा नव्हतं. मन्मथ माऊली असा आमच्यावर कृपा केली, सकाळी चार वाजल्यापासून सेवा सुरुवात होती आमच्या, परंतु कुठल्या प्रकारच्या अडीअडचणी त्या ठिकाणी आम्हाला भासत नाही. त्याप्रमाणे या प्रसंगी ऊन होत आहे, मला बी नदीमध्ये अजून चलत जायचं आहे. धावपळ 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 घेऊन तुमच्यापर्यंत मी आलो. तर संतोष संतोष महाराज, तुमचं नाव काय? हा, भूषण स्वामी, भूषण स्वामी, राजू स्वामी, भूषण स्वामी भूषण वाढविले. छान दोन गोष्टी त्यांनी बोलले, चांगलं प्रवचन करतात. आता भात बघायचं असलं तर पुरं घासून बघायचं नसतं, एक कण बघितलं तरी बी शिजलेले कळते. लक्षात आलं का? महाराज दोनच गोष्टी बोलले, परंतु तुम्हाला योग्य रीतीने मार्गदर्शन ते वाटेमध्ये करणार आहे भूषण स्वामी. त्याकरता अजून आपले संतोष स्वामीजी, अजून हे राजू महाराज, ते तर राजासाहेब आहेत, ते बोलणार नाही परंतु करणारे आहेत. काही बोलणारे आहेत, काही करणारे आहेत, काही लावणारे आहेत, सगळे या प्रकारचे सेवा करणारे महाराज लोक तुमच्या मागे आहेत. परंतु डंका वाजणारे कोण आहे म्हटलं तर मल्लिकार्जुन आहे. लक्षात आलं का? चंदू चंदू महाराजासारखा डंका वाजत राहते. ज्यावेळी त्यांनी बोलते कधीही गडबड मध्येच मला बोलते. परवा ते कोणत्या तरी गावाला घेऊन गेले, आप्पा पाच मिनिटं गाव आहे ना, परंतु तुम्हाला यावं लागते. येळगीला कोणता तरी येळगी होतं ते बरंगी येळगी, तर दोमाली येळगी, ते बरंगी येळगी. त्या बरंगी येळगीला गेलो. आता पाच मिनिटामध्ये मला पळायचं होतं, पाच मिनिटामध्ये प्रवचन करा म्हटले. त्याच्यामध्ये सात मिनिटं प्रवचन, पाच मिनिटं प्रतिष्ठापना, अकरा मिनिटामध्ये उरकून घेतलं. लक्षात आलं का?
आणि तिथून आता आम्ही जावं म्हणलं तर अजून पकडून गाडीमध्ये बसविलं, अजून कोटगिरीला घेऊन गेले तिथं. आता तिथं सात आठ माणसं, माझ्या घरी या, तुझ्या घरी या. मी म्हणलं कोणाच्या घरी यायचं नाही, दर्शन घ्यायचं असलं तरी या, तर तुम्ही जावा. तसं सुंकणीमध्ये सुद्धा भरपूर भरपूर आमच्या प्रती प्रेम असणारे लोक त्यांना माहिती आहे, तरी सुद्धा एवढा लोकांचा सेवा त्यांनी करू लागले. म्हटलं तर तिथं आम्हाला त्या ठिकाणी घेऊन गेले. तुम्हाला सांगतो, महाराजाचा परिचय काही तुम्हाला सांगतो. त्यांची एक नातू आहे आणि नागमारपल्लीला ते मुलीला मुलगी नागमारपल्लीच मुलगी इथं दिले वाटते. हा, तर त्याला एक नातू आहे. ते नातू रात्री रात्रभर बेमार पडायचं. मला त्या ठिकाणी कोणता तरी कार्यक्रम करून रात्री बारा वाजता झोपावं म्हणून झोपायला गेलो. त्यावेळी ते नागमारपल्लीचे त्याच्या आजोबा येऊन आपण काही करावं लागेल, आता लेकरू सक्त बेमार आहे, कवा उचलून जाते काय सांगता येणार, तुम्हाला यावंच लागतं. म्हणून रात्री मला तीन वाजेपर्यंत तिथं हैदराबादला गेलो आणि तीन वाजता माझ्या वटीवर त्याला घेऊन झोपी घातलं, त्याचा बेमारी काढून टाकलं आणि तेवढं त्याचं निरसन होऊन गेले. म्हणजे एवढा तळमळ, एवढा निष्ठा असणारे या सुंकणीमध्ये अनेक भाविक भक्त आपल्याला आढळतात, म्हणून त्यांच्याकडे सुद्धा जाऊन आलो. परंतु इथं या ठिकाणी बघ एवढं उन्हामध्ये, हा मी म्हणलं मध्ये सावलीमध्ये बसूच म्हणलो मी त्याला, नाही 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 नाही, हे पळणारे लोक खाली बसत नाही. भले बघा आमच्या गोष्टी ऐकून तुम्ही हे जमीन न बघता खाली बसलात, म्हणजे एवढं भक्ती तुमचं एवढं आहे, म्हणून तुमच्या भक्तीला कितीही तारीफ केलं तरी मी कमी आहे. वेळाच्या अभावी प्रवचन न जास्त बोलता तुम्हाला पुढचा मार्ग तुम्ही लागावा म्हणून एवढा अपेक्षा व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमासाठी चंदूचा तळमळ मला त्या रेतीमधून इथपर्यंत ओढून आणले, तर असं कुठं बी ओढून घेऊन जाते मला चंदू, त्याकरता वेळ बघून मला ओढून घेऊन जावं असं म्हणून एवढा अपेक्षा व्यक्त करतो. दोन शब्द या ठिकाणी विराम करू.
ಹಲೋ ಇಸತ್ ಶ್ರೀ ಮಹಾರಾಜ್ ಕಿ ಜೈ. ಇಸತ್ ಪರ ವೀರೇಶಮ್ಮ ಒಂದಿತ್ತು, ಅವ್ರ ಮೇಲೆ ಪಾದ ಪೂಜೆ ಮಾಡಿದೆವು. ಹಗಲಿ ಊಟ ನಮ್ಮ ಹಂಗರ್ಗೆ ವಿಜಯ್ ಪಟೇಲ್ ಮಂಡಲಾಧ್ಯಕ್ಷ ಇದ್ದಾರೆ ಅವರು, ಇದಕ್ಕೆ ಬಿ ವೈಸ್ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಇದ್ದರು ಅವರು. ಶಾಲ್ ಬಿಸಿ ಸತ್ಕಾರ ಮಾಡಬೇಕು, ಗೌರವ ಅಧ್ಯಕ್ಷ ಶಾಲ್ ಹಚ್ಚಿ ಸತ್ಕಾರ ಮಾಡಬೇಕು. ನಾಗೇಶ್ ಪಟೇಲ್ ಹೆಬ್ಬರ್ ಕಲ್ತ್ಕನ ಸತ್ಕಾರ ಮಾಡಬೇಕು.
गुरुदेव महादेव देवदेव सदाशिव गुरुदेव परम नास्ति तस्मै श्री आदिशाश्वतं शान्तं चैतन्यं स्वरूपं सुगन्धं विशुद्धं भस्मलिङ्गधर्मं
स्वामी महाराज की जय.
गुरु रेणुकाचार्य भगवान की.
ಇನ್ನೊಂದು.
ಇವ್ರ ಇಂಟರ್ವ್ಯೂ.
ಅಲ್ಲ, ಇವ್ರು ಇವ್ರು ಅನ್ನದ ಪ್ರಸಾದ ಅವ್ರ ಕೈಲಿ ಪ್ರಸಾದ ಅವ್ರ ಕೈಲಿ ಮಾಡಿ.
ಮಾಡಿ ಆ?
ಹಾ, ರೈಟ್.
ಇಲ್ಲ, ಇಲ್ಲ, ಕೊಡು.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ನಿಮಗ್ ಮಾಡ್ತಾರ.
ಬರ್ರಿ,
ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ.
ಬರ್ರಿ ಇಬ್ರು ಅಧ್ಯಕ್ಷ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ.
ಹಾ,
ಬರ್ರಿ, ಈ ಕಡೆ ಬರ್ರಿ.
ಅಲ್ಲ, ಇವ್ರ ಅಧ್ಯಕ್ಷ, ಇವರು ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಅವರು.
ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಬರ್ರಿ, ಬರ್ರಿ, ಬರ್ರಿ.
ಬರ್ರಿ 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 ಬರ್ರಿ.
ಹಾ.
ಆ ಕಡೆ ನೋಡ್ರಿ.
ಇದ್ ನೋಡ್ರಿ.
ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ.
ದರ್ಶನ.
ಕಾರ್ಯಾಧ್ಯಕ್ಷ.